तर मंडळी, आज आपण चहाबरोबर किंवा मधल्या वेळेत लहान मुलांसाठी किंवा घरातल्या मंडळींना खाण्यासाठी अतिशय पौष्टिक हा चणा डाळीचा किंवा हरभरा डाळीचा वडा कुरकुरीत खुसखुशीत कसा बनवायची याची रेसिपी बघतोय. तर तुम्ही बघत असाल तर किती छान असा आवाज येतोय, कमी तेलकट आणि तुम्ही बघत असाल आतून मस्त असा सॉफ्ट झालेला आणि वरून कुरकुरीत असा हा चणा डाळीचा वडा कसा बनवायची याची रेसिपी बघत आहे. हा वडा अतिशय कुरकुरीत खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम तयार होतो, तेवढाच तो हेल्दी देखील आहे. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी मी येथे साधारण एक वाटी हरभऱ्याची डाळ किंवा चण्याची डाळ मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतली होती, किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी 3 तास तर ही डाळ भिजवून घेणं गरजेचं आहे. डाळ जेवढी जास्त भिजेल तेवढा वडा हा कुरकुरीत होतो. तर अशा प्रकारे डाळ छान भिजलेली आहे आणि फुललेली आहे. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ छान सॉफ्ट अशी दळून घेणार आहे. ही डाळीतलं सगळं पाणी मी ते काढून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi Marathi रेसिपीची व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणखी एक आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा वडा कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि चविष्ट होण्यासाठी मी याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तर 1 इंच आलं देखील घातलेलं आहे. आणि हा वडा तुम्ही जर अशा प्रकारे जरी नुसता खाल्ला तरी खूप छान चवीला लागतो. याच्याबरोबर चटणीसुद्धा खायची गरज लागत नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची आणि आलं वापरल्यामुळे. तर आता आपण हे संपूर्ण मिश्रण हे मिक्सरला छान पेस्ट तयार करून घेणार आहे. आपण ज्यावेळेस डाळ पेस्ट करून घेतो किंवा दळून घेतो त्यावेळेस पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. छान बारीक अशी स्मूथ अशी वाटून घ्यायची. बघू शकता स्मूथ अशी ही डाळ आपली वाटून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं एखादी डाळ राहिली तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण डाळ राहिली तरीसुद्धा वड्यामध्ये खूप छान चव लागते. तर अशा प्रकारे स्मूथ असं वाटण तयार करून घेतलं. तर एका मिक्सिंग बॉलमध्ये हे संपूर्ण वाटण मी काढून घेते. तर बघू शकता अगदी सॉफ्ट असं दळून तयार झालेलं आहे. संपूर्ण मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आता आपण साधारण मी बारीक चिरून घेतलेला कांदा मध्यम आकाराचा एक घेतलेला आहे. खूप बारीक असा कट करून घ्यायचा आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे मी याच्यामध्ये. आणि आपला हा वडा छान चविष्ट होण्यासाठी कढीपत्त्याची पानं 2 ते 3 मी बारीक कापून घातलेले आहेत. तुम्ही कापून न घालता तसे वापरले तरीसुद्धा चालतील. घरातलेच काही मसाले वापरले तर 1 चमचा धना पावडर वापरलेले आहे आणि 1 चमचा ते अंबारी पावडर वापरणार आहे. यामुळे रंग सुरेख येतो. आणि जे आपण हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती त्याच्यातनं मी साधारण अर्धी वाटी डाळ काढून ठेवली ती बाजूला, ती देखील याच्यामध्ये वापरायची. यामुळे वडा छान दाताखाली आल्यानंतर कुरकुरीत खुसखुशीत लागतो आणि डाळ वापरल्यामुळे चवीला देखील खूप छान याची चव येते. त्यासाठी आता याच्यावरून चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साधारण 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता मिठाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं साहित्य घातल्यानंतर खूप हाताने छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही, एकजीव सारण करून घ्यायचं. अशा प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे, पाणी अजिबात वापरलेलं नाही. मस्त असं सॉफ्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे आपण छान मस्त असे गोल गोल वडे तयार करून घेतोय मध्यम आकाराचे. तुम्हाला हे वडे छोटे मोठे आकारात तुम्ही करू शकता, तुम्हाला ज्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडे करून घेऊ शकता. मी मध्यम आकाराचे हे वडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं, तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तेल कडकडीत गरम असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तेल खूप छान वडा शोषून घेतो. छोटासा गोळा टाकून बघितला आहे, वडा छान वरती तरंगलेला आहे, म्हणजे तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवरतीच हे वडे सगळे तळून घ्यायचे. अशा प्रकारे गोल गोल आकार द्यायचा आणि मस्त अशा प्रकारे गोल आकार देऊन तेलामध्ये सोडून घ्यायचा. तुम्ही एकदम आकारांना गोल गोल आकार देऊन करून घेऊ शकता किंवा सोडू शकता. मी एक एक जसं जसं आपण तेलामध्ये सोडेल अगदी तसंच सोडून घेतलेला आकार देऊन पटकन होतं. तर बघू शकता तेल छान कडकडीत तापलेला आहे. एक वडा सोडून घेतलेला आहे. जोपर्यंत स्वतःहून वडा हा तेल सोडून वरती येत नाही तोपर्यंत त्याला अजिबात हलवायचं नाही, तो आपोआपच तेलावरती वरती येतो. अशा प्रकारे पहिला वडा छान सेट झाला की दुसरा वडा देखील सोडून घेतलेला आहे. कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. थोडंसं मग दोन्ही वड्याच्यामध्ये अंतर ठेवायचं, म्हणजे आपल्याला वड्यांना देखील पलटी करून घेता येतं. तर वडे छान टंब फुगलेले आहेत. मी 3 वडे सोडून घेतलेले आहेत. आता खालची बाजू वड्याने वडे आपोआपच वरती आल्यानंतर खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घ्यायची, म्हणजे वडे दोन्ही बाजून छान खरपूस भाजले जातात, रंग देखील सुरेख येतो. मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे. जर तुम्ही फुल गॅसवरती वडे तळले तर वड्यांवरचं कवर छान तळलं जाईल, आतमध्ये वडा कच्चा राहील. आपण चण्याचं पीठ बारीक करून वापरल्यामुळे थोडंसं वेळ लागतो ह्याला छान शिजण्यासाठी. तर बघू शकता मस्त सुरेख रंग आलेला आहे, कुरकुरीत असा आपला हा वडा इथे तयार झालेला आहे. रंग देखील छान आलेला आहे. आपण चणा डाळ वापरल्यामुळे वड्यांवरती दिसते खूप सुंदर चवीला हे वडे लागतात. तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा असे देखील हे वडे खाऊ शकता. आता एका प्लेटमध्ये हे संपूर्ण वडे मी काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण सगळे वडे तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे वडे तळून झालेले आहेत आणि ही चटणी देखील इथे केलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही मधल्या वेळात मुलांसाठी खाण्यासाठी हे वडे करून देऊ शकता किंवा अतिशय हेल्दी पौष्टिक असे हे चणे डाळीचे वडे अतिशय कुरकुरीत मसाला वडा म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे हे वड्याची रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता अजिबात तेलकट होत नाहीत, आतून सॉफ्ट वरून कुरकुरीत असणारे हे चणे डाळीचे वडे तुम्हाला कसे वाटले याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू सगळ्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.